घरकुल बांधकामासाठी पाच ब्रास वाळू देण्याचा निर्णय कागदावरच. पालघर जिल्ह्यात एकाही लाभार्थ्याला वाळू मिळालेली नाही. लाल बावटा पक्षाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जिल्हाधिकारी, महसूल मंत्री यांना पाठवले निवेदन. हकीकत अशी आहे की घरकुल बांधकामासाठी प्रत्येकी पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतल्याची अधिकृत घोषणा झाली होती. मात्र पालघर जिल्ह्यात एकाही घरकुल लाभार्थ्याला वाळू अद्याप मिळालेली नाही, अशी गंभीर बाब समोर आली आहे. डहाणू तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत पंधरा हजार नऊशे चव्वेचाळीस घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी तेरा हजार एकशे पंच्याहत्तर लाभार्थ्यांना पहिला हप्ता, आठ हजार बासष्ट लाभार्थ्यांना दुसरा हप्ता, चार हजार दोनशे एकोणसाठ लाभार्थ्यांना तिसरा हप्ता आणि केवळ आठ लाभार्थ्यांना चौथा हप्ता वितरित करण्यात आला होता. मोदी आवास घरकुल योजनेतून एकशे सहा घरकुल मंजूर झाले असून सर्व एकशे सहा लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाला आहे. यामध्ये ब्याण्णव जणांना दुसरा, ऐंशी जणांना तिसरा व चव्वेचाळीस लाभार्थ्यांना चौथा हप्ता जमा करण्यात आला आहे. जनमन आवास योजनेअंतर्गत आदिवासी कातकरी समाजासाठी नऊशे ब्याऐंशी घरकुल मंजूर करण्यात आले असून त्यातील आठशे एकोणतीस लाभार्थ्यांना पहिला हप्ता, तीनशे अठ्ठ्याऐंशी जणांना दुसरा हप्ता आणि चाळीस जणांना तिसरा हप्ता मिळाला आहे. मात्र घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली मोफत वाळू अद्याप कोणालाही देण्यात आलेली नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून अनेक लाभार्थ्यांनी आर्थिक अडचणीतूनही कर्ज काढून बांधकाम पूर्ण केले आहे, तर काहींच्या घरांचे प्लास्टर अद्याप बाकी आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांना निवेदन पाठवले आहे. जर या निवेदनाकडे दुर्लक्ष झाले तर आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देखील त्यांनी दिला आहे.
आज पालघर जिल्ह्यामध्ये हजारो आदिवासी गरिबांना घरकुलं आलेल्या आहेत शासनामार्फत. अ, महसूल मंत्री बावनकुले साहेबांनी जी आर काढला होता, आदेश दिला होता की जे घरकुल आहेत त्या घरकुलांना थोडीफार मदत व्हावी, त्यासाठी प्रत्येक घरकुलाला पाच ब्रास वाळू दिली जाईल. परंतु आज जे काय पालघर जिल्ह्यामध्ये हजारो ते हजारो घरकुलं लोकांना मंजूर झालेले आहेत, कितीतरी मोठ्या प्रमाणात लोकांना प्रथम हप्ता खात्यात जमा करण्यात आला आहे, दुसरा हप्ता जमा करण्यात आला आहे. काही शेतकऱ्यांचे, काही घरकुलांचे घरकुलं पूर्णसुद्धा झालेले आहेत, काही काहींचे अर्धवट राहिले गरिबी मुले. परंतु आमच्या माहितीस्तव पालघर जिल्ह्यातल्या एकाही घरकुलधारकाला पाच ब्रास वाळूप्रमाणे वाळू दिलेली नाही. आणि त्यासाठी ग्रामसेवकांनी गाव पातळीवर ग्रामसभेमध्ये किंवा गावापाड्यामध्ये प्रत्येक घरकुलांना जी काही माहिती द्यायला हवी होती की तुम्हाला घरकुलावर पाच ब्रास वाळू भेटणार आहे, ती माहितीसुद्धा दिलेली नाही. आणि त्यासाठी आम्ही वसई तालुक्यात, डहाणू तालुक्यामध्ये, संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तहसीलदारांना आणि बी डी ओंना, ग्रामपंचायतींना आणि कलेक्टरना पत्र दिलेलं आहे की ज्या काही घरकुलधारकांची घरकुलं पुरी झाल्यात त्या लोकांनी कर्ज काढून घरकुलं पूर्ण करण्यासाठी वाळू विकत आणलेली आहे. काही घरकुलांचे केवळ वाळूमुळे घरकुलं थांबलेले आहेत. त्या घरकुलधारकांना तात्काळ तुम्ही वाळू पुरवण्यात यावी. जर वाळू पुरवण्यात आली नाही तर येत्या सात तारखेला आम्ही वसई तहसीलदार कार्यालयामध्ये आंदोलन करणार आहोत. आमच्या पक्षाची अशी भूमिका आहे की जी काय जनमन योजनेमधून आदिम आदिम जमातीला, कातकरी जमातीला जी काय घरकुलं आल्यात त्या लोकांची गरिबी असल्यामुळे घरकुलं अपूर्ण आहेत आणि शासनाने पहिला दुसरा हप्ता दिल्यामुळे त्या लोकांची घरकुलं ह्या पावसामध्ये पूर्ण झालेली नाहीत आणि त्यासाठी त्यांचा उघड्यावर संसार आलेला आहे. तर त्या जो उघड्यावर संसार आहे तो आम्ही उघड्यावर न ठेवता तहसीलदारांच्या हलगर्जीपणामुळे ज्या लोकांना वाळू मिळाली नाही त्यांच्या दालनामध्ये चुली पेटवून अशा प्रकारचं एक अनोखं आंदोलन आम्ही सात तारखेला वसईच्या तहसील कार्यालयात करणार आहोत. जर बाकीच्या तालुक्यामध्ये डहाणू तालुका असेल, पालघर तालुका असेल, जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड, तलासरी असेल, ह्या भागामध्ये जर प्रत्येक घरकुलधारकांना पाच ब्रासप्रमाणे वाळू मिळाली नाही तर येत्या काही दिवसात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून आणि त्या ठिकाणी चुली पेटवून आणि आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करणार आहोत.